आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. ओबीसीच्या मोर्चा जी आर वर विधिमंडळात चर्चा करण्याची मागणी. वर्ध्यात ओबीसीचा मोर्चा, मोर्चात विविध भागातील महिला पुरुष सहभागी. मोर्चातून व्यक्त झाला ओबीसी आमदारांवर रोष. एकच मिशन ओबीसी आरक्षण असा नारा देत वर्धा शहरात आज ओबीसी बांधव एकवटले. छत्रपती शिवाजी चौक येथून सर्व पक्ष व सर्व संघटनांनी ओबीसी संघटना मिळून ओबीसी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बहुसंख्येनं ओबीसी बांधव, महिला तसेच पुरुष सहभागी झाले. मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या शासन निर्णयावर विधिमंडळात चर्चा व्हावी, हा जी आर रद्द करावा आणि ओबीसी समाजाच्या हक्कांचं रक्षण करावे अशा विविध मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या. वर्धा जिल्ह्यातील एकही ओबीसी आमदार या मोर्चात सहभागी झाला नसल्याने खंत व्यक्त करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून निघालेला मोर्चा शहरातील विविध मार्गाने आंबेडकर चौक इथं पोहोचला. जिल्हा प्रशासनाला यावेळी निवेदन देण्यात आलंय.
आज जवळपास जर सर्व ओबीसी जर जागा असता तर हा पूर्ण वर्धा शहर दुमदुमलं असतं. पण आपल्यासाठी दुःखाची बाब आहे आहे काही राजकारणाच्या गटबाजीत आहे. चार तीन आमदार आहे ओबीसीचे, एक खासदार आहे, काही पडलेले आहे, काही निवडून आलेले आहे, काही लोक काही काही आहे नेतृत्व करायला, मत मागायला सर्वच आहे. पण आज मोर्चाच्या दिवशी दुःखाची बाब आहे की बिचारे इथं कोणीच आलेले नाही. वाद तरी मी खरंच रक्ताचे ओबीसी आहात तर दहा तारखेच्या मोर्चात या आणि खाली बसा, स्टेजवर बसासाठी मरमर करू नका. माननीय तुषार भाऊ, सर्व मान्यवरांना घेऊन आपण पुतळ्यापाशी जावं ही नम्र विनंती.